नाव सांगा तुमचं.
माझं नाव मी राजाती रायर आहे. मी इथे येऊन आता पस्तीस वर्ष झालेले आहे. पण आम्ही बाकी काही त्यांच्याकडनं मागत नाही आहे के डी एम सीवाल्याकडनं. स्वच्छता आम्हाला पाणी आणि मेन पॉईंट ते स्वच्छता करायला. पण किती वेळा जे आमच्याबरोबर ते ताई येऊन आम्ही तिथे किती काय काय करायचं सर्व करतो, पण तेवढंच विचारतात, हां ठीक आहे आम्ही उद्या करतो परत, आज बोलून आता मंगळवारी थांबवलेलं आहे. बघू आता मंगळवारच्या नंतर ते लोक कधी आम्हाला करून देतात.
पाण्याची खूप समस्या आहे.
पाण्याचं आहे आणि ते स्वच्छताच आहे. बाकी आम्ही सर्व प्रत्येकाने स्वच्छता करतो, असं नाही की स्वच्छता करत नाही म्हणून. आमच्या कृपेने जेवढं होतील तेवढं आम्ही करतो, पण ह्या लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला पाहिजे मेन तर. ही.
हो हां, तर मनीषाताई, काय आरोप आहे तुमच्यावर?
आमचा आरोप असा आहे, आम्ही आज के डी एम सीमध्ये वारंवार तक्रार करत आहे, पत्रव्यवहार करत आहे. सुनीताताई पाटील आणि मी, आम्ही दोघीजणी जाऊन के डी एम सी अधिकाऱ्यांना वारंवार विचारतोय की आम्हाला पाण्याचा प्रश्न आमचा कधी सुटणार. आज आम्ही तीस ते पस्तीस वर्ष या गणेशनगर परिसरामध्ये राहतो, पण आज या के डी एम सी अधिकाऱ्यांनी आमच्या परिसरामध्ये भांडणं लावायची कामं केलेली आहेत. जी अशी की आमच्या बिल्डिंगमध्ये, परिसरामध्ये एक बिल्डिंग राहते, त्यांना पत्र दिलं की तुम्ही टॅप फोडून मारा म्हणून, आणि विठ्ठल पाटील म्हणून जे के डी एम सीचे प्लंबर आहेत ते एक नंबरचे फ्रॉड प्ल प्लंबर आहेत. अशा प्लंबरला आमच्या परिसरामध्ये टॅ टॅप मारण्याची परवानगी दिली. हे के डी एम सी अधिकाऱ्यांनी खूप चुकीचं केलं. के डी एम सी अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे होतं, तुमच्या परिसरामध्ये वारंवार पत्रव्यवहार चालू आहे, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा पंप बसणार आहे, तुम्ही टॅप मारू नका, हे असं के डी एम सी अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे होतं. ते के डी एम सी अधिकाऱ्यांनी न सांगता पैसे घेऊन त्यांच्याकडनं टॅप मारला. ते काल के डी एम सीवाल्यांनी, आम्ही जेव्हा के डी एम सीमध्ये गेलो तेव्हा के डी एम सी अधिकारी आले आणि ते काम बंद केलं. आज ते लोक पण आपलेच लोक आहेत आणि एकाच पाईपामधून आपल्या पूर्ण ह्या बिल्डिंगला पाणी येतं.
सांगा तुमचं.
ऋषाली साळवी.
हां, साळवी मॅडम, सांगा काय प्रॉब्लेम?
मॅडम सांगत आम्ही वारंवार केडीएमसीला चाल जातो, वारंवार जातोय, पण आमची समस्या काहीच ते लोक करत नाही आहे. आणि ह्या एरियामध्ये पाणी नाही तर नाही आहे, बाकी कोणत्या पण गोष्टी इथे आमचा कचरा बोला, नाले बोला, एवढे भरलेले असतात ना, कोणच आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही टॅक्स भरतोय, सर्व काय करतोय, असं नाही की टॅक्स नाही भरत केडीएमसीला की काय नाही भरत, सर्व काय करतोय, तरी पण आमची ही परिस्थिती आहे ह्या एरियाची.